रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या हे भारूड सादर करीत आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या. ह्या बाईसाहेब म्हणजे कोण? नणंदबाई, त्यांना बाईसाहेब म्हणतात. बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या. देवा रे देवा बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या. काय मी करू बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या. हो हो हो. बाईसाहेबांना करीन म्हटलं चहा. आता आल्या आहेत त्या, त्यांचं स्वागत करायलाच हवं. बाईसाहेबांना करीन म्हटलं चहा, पण आज गॅस संपला पहा, पण आज गॅस संपला पहा. बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या. हो हो हो. बाईसाहेबांना बाईसाहेबांना घालीन म्हटले जेऊ, बाईसाहेबांना घालीन म्हटले जेऊ. अहो आता कधी नाही ते आले आहेत बाईसाहेब, त्यांना चहा जेवण सगळं करायलाच पाहिजे. बाईसाहेबांना घालीन म्हटले जेऊ, पण घरातले संपले गहू, पण घरातले संपले गहू. बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या. देवा रे देवा बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या. काय मी करू बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या. हो हो हो. बाईसाहेबांना घेईन म्हणले लुगडे, बाईसाहेबांना घेईन म्हणले लुगडे, पण आमच्या गावातले दुकान नव्हते उघडे, पण आमच्या गावातले दुकान नव्हते उघडे. काय मी करू बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या. देवा रे देवा बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या. काय मी करू बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या. हो हो हो. बाईसाहेबांना शिवील म्हटलं चोळी, बाईसाहेबांना शिवील म्हटलं चोळी, पण शिंप्याची उघडी नव्हती आळी, पण शिंपल्याची उघडी नव्हती आळी. आता मी तरी काय करू, मी काय करण्यासारखी नव्हते का? बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, हो हो हो. बाईसाहेबांना भरीन म्हटलं बांगड्या, बाईसाहेबांना भरीन म्हटलं बांगड्या. अहो नणंद आल्यानंतर तिला सगळं करावं लागते मला माहिती आहे, पण आता हे प्रॉब्लेम आहेत, याला मी तरी काय करू शकते सांगा तुम्ही. मला खूप इच्छा आहे की माझी किती दिवसानंतर नणंदबाई आल्या आहेत, बाईसाहेब आल्या आहेत, त्यांना सर्व काही करावं, पण हे असे प्रॉब्लेम आहेत, त्याला माझा काही नाही इलाज आहे. बाईसाहेबांना भरीन म्हटलं बांगड्या, बाईसाहेबांना भरीन म्हटलं बांगड्या, पण कासाराच्या तुटल्या तंगड्या, पण कासाराच्या तुटल्या तंगड्या. बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या, हो हो हो. बाईसाहेबांची घालीन म्हटलं वेणी. अहो नाहू धुहू घरी नणंद आल्यावर तिचं आगत स्वागत सगळं करायचं असतं, नाहू धुऊ घालायचं असतं. बाईसाहेबांची घालीन म्हटलं वेणी, पण माझी कुठे हरवली फणी. आता ती सापडत नाही, त्याला मी तरी काय करू. माझी कुठे हरवली फणी. बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या, हो हो हो. एका जनार्दनी बाईसाहेब आल्या. अहो यावंसंच वाटतं प्रत्येक नंदीला आपल्या माहेरी चार दिवस विसाव्यासाठी, पण आता पहा किती प्रॉब्लेम झाले त्या आल्यापासनं, त्यांना मी काहीतरी करू शकले का? एका जनार्दनी बाईसाहेब आल्या, एका जनार्दनी बाईसाहेब आल्या, आणि आल्या तशाच परत गेल्या, आणि आल्या तशाच परत गेल्या. बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, काय मी करू बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या, देवा रे देवा बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, बाईसाहेब आल्या हो बाईसाहेब आल्या, हो हो हो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, पंढरीनाथ भगवान की जय.